इधर नहीं, और उधर पीछे चले जाओ और ऊपर देखना है. मैम, आप भी चले. जल्दी सर. हाँ, साइड एंगल रुकना, एक वीडियो भी ले लेना.
वीडियो ऊपर है.
क्या हुआ? हाँ, एक फ्रंट में लेके जाओ उनके पास. जल्दी सर. हाँ, साइड एंगल रुकना, एक वीडियो भी लेने
वीडियो ऊपर है.
क्या हुआ? हाँ, एक फ्रंट में लेके जाओ उनके पास.
नमस्कार. मतदानच्या टक्केवारी वाढावे याच्यासाठी स्वीपच्या माध्यमातून वेगवेगळा कार्यक्रम आम्ही घेतो आहोत. त्याच्यामध्ये टर्नआउट इम्प्रूव्हमेंट प्लॅन केलेला आहे, बूथ लेवल मॅनेजमेंट करतो आहे आणि प्रत्येक कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये, प्रत्येक गावामध्ये मतदान जनजागृतीच्या वेगवेगळ्या कार्यक्रम घेतो आहोत. त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा कॉम्पोनंट आहे विद्यार्थी. तो शाळा आणि त्याच्यामध्ये असलेल्या विद्यार्थींमध्ये मतदानाच्या बाबतीत आणि लोकशाहीच्या बाबतीत जनजागृती करण्याचा मोठा उपक्रम घेतलेला आहे. त्या अनुषंगाने आज इकडे एक कार्यक्रम होता. विद्यार्थी जो आहे, आजच्या विद्यार्थी पुढच्या आपला राष्ट्राच्या भविष्य आहे. तो त्यांना व्यवस्थित याच्या बाबतीत जनजागृती केलं तर ते जाऊन त्यांच्या घरी असलेला त्यांच्या आई वडील, त्यांच्या नातेवाईक आणि इतर लोकांच्या ते सांगू शकतात आणि आपला पूर्ण लोकशाही आणि आपला या इलेक्शनच्या मध्ये मतदानच्या टक्केवारी या माध्यमातून नक्की वाढू शकतो.